एमआयडीसी मध्ये एक ट्रकने टूव्हीलर वरून चाललेल्या मुलीचा अपघात. सुदैवाने मुलगी वाचली. गाडीचा चक्का चुरा. दिनांक 14/08/2024 रोजी अहमदनगरमध्ये नवनागापूर हद्दीतील एमआयडीसी गॅस गोडाऊन लामखेडे चौकामध्ये MH 16 AY 995 ह्या ट्रकमध्ये जास्त प्रमाणाचे बाहेर वजन असल्याने तसेच चालक हा भरवेगात असल्यामुळे याला टर्न मारायला जमले नाही. याने टू व्हीलरवाल्या मुलीच्या गाडीला धक्का दिला आणि मुलीचा मोठा अपघात झाला. या अपघातामध्ये टू व्हीलर गाडीचा चक्का चुरा झाला आहे. पण म्हणतात ना, वेळ आली होती पण काळ आला नव्हता. असाच प्रकार नवनागापूर एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडला. यामध्ये मुलगी थोडक्यात वाचली आहे. मुलीचे नशीब चांगले असल्यामुळे तसेच आईवडिलांच्या पुण्याईमुळे ही मुलगी सुदैवाने वाचली आहे. या भागामध्ये ट्रॅफिक पोलीस नाही, सिग्नल नाही, कोणत्याही प्रकारचा बोर्ड लावलेला नाही, गतिरोधक नाही. त्यामुळे या ठिकाणी दररोज मोठ्या प्रमाणात अपघात होऊ नये म्हणून सरकारने कठोर पावले उचलावी. येथून पुढे होणाऱ्या जीवितहानी टाळावी असे नागरिकांमध्ये चर्चा झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Tez Khabar Maharashtra News, उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.